नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला घरात कर्पूर होम कसा करायचा अगदी साध्या सो सोप्या पद्धतीने याची माहिती सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता बरेचदा असं होतं की आपल्या घरात विनाकारण वाद होतो, भांडणं होतात, काही कारण नसतं. अगदी आपण दोघंही ऑफिसवरनं आलेलो असतो किंवा ज्या हाऊसवाईफ आहेत त्या घरी असतात, नवरा कामावरनं येतो, कारण काहीच नसतं. आल्या आल्या घरात पाय दारात पाय की आपण म्हणतो ना, झालं तुमचं सुरू. तर हे कशामुळे घडतं, हे कशामुळे घडतं? अरे आपण तर काहीच बोललो नाही, आपलं तर काही चुकलं नाही आहे, मग घरात का सतत चिडचिड होतेस, का भांडणं होतात, घरात का आजारपणं वाढलीत, पैशाला पैसा लागत नाही आहे, सारखी तारंबळ का होतीये? हे असे प्रश्न मग आपल्याला पडायला लागतात की अरे काहीच नाही, म्हणजे काही न करता का ह्या सगळ्या गोष्टी अशा घडतायत. तर ह्याच्यावरती एकच उपाय आहे की घरामध्ये आपण कर्पूर होम करायचा. ह्या कर्पूर होम केल्यामुळे घरामध्ये खूप असं सकारात्मक वातावरण तयार होतं आणि घरामध्ये माणूस आल्यानंतर त्याच्यापर्यंत त्या पॉझिटिव्ह वाईब्स ज्या असतात त्या पोहोचतात आणि पा पॉझिटिव्ह वाईबमुळे तो त्या माणसाचा मूड चेंज होतो आणि घरातलं वातावरण हे आनंदी आणि उत्साहित राहतं. घरातल्या कटकटी, भांडणं, चिडचिडपणा हा आपोआपच कमी होतो. घरात सकारात्मकता आल्यामुळे विचार एक दोघांचा एकमेकांचा विचार जुळतो आणि पैशाला पैसा देखील जुळतो. घरातली आजारपणं कमी होतात. तर एवढी सगळी लक्षणं म्हणजे जे फायदे म्हणू आपण, एवढे सगळे फायदे ह्या एका कर्पूर होममुळे आहेत. तर मग का नाही करायचं आपण कर्पूर होम? करायला फक्त पाच ते दहा मिनटं, म्हणजे तुम्हाला सांगते दहा मिनटंसुद्धा खूप होतात. खूप साधी सोपी पद्धत आहे. याच्यासाठी साहित्य काय लागतं, एक नारळ सोललेला, फक्त शेंडी ठेवायचा आणि कापूर. तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल कापूर तो घ्या, नसेल साधा कापूर घ्या, काहीही हरकत नाही. आता पद्धत काय आहे, कसा करायचा कर्पूर होम? शेंडी असलेला नारळ पूर्ण सोलायचा, शेंडी असलेला नारळ घ्यायचा, देवघराच्या समोर बसायचं. आपली देवाची पूजा झालेली असते किंवा तिन्हीसांचा दिवा लावलेला असतो आपण, त्यावेळेस देवघरात समोर बसायचं. शेंडी आहे नारळाची ती देवाकडे करायची आणि त्याच्यावरती एक कापराची वडी आपण प्रज्वलित करून ठेवायची आणि प्रज्वलित केल्याच्या नंतर देवासमोर हात जोडायचे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता हा हे किती वेळा करायचं आहे, तर आपल्याला कापराच्या अशा सात वड्या जाळायच्या आहेत, तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र म्हणायचा आहे.
तर पहिली वडी आपण प्रज्वलित करून ठेवली नारळावरती, संपत आली दुसरी लावायची, संपत आली तिसरी लावायची, संपत आली चौथी लावायची, असंच पाच सहा सात सात वड्या आपल्याला त्या नारळावरती जाळायच्या आहेत. आणि त्याबरोबरीने आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र म्हणायचा आहे. खूप साधी सोपी अशी ही सेवा आहे, सर्वांनी जरूर करा. तर ही आता कधी करायची? तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. ताई आम्हाला ऑफिस आहे, सकाळी जायची गडबड असते, त्यामुळे सकाळी होणार नाही, आम्ही कसा तरी देवाचा दिवाच लावतो, हरकत नाही, संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर लावा. ताई ट्राफिक असतं, यायला उशीर होतो, मग नाही होत आम्हाला, हरकत नाही. आठवड्यातला एक दिवस तुम्हाला सांगते, शनिवार, शनिवारी तुम्ही करा. सकाळी नाही जमलं संध्याकाळी करा, कारण रविवारी सुट्टी असते, त्यामुळे थोडाफार उशीर झाला कर्पूर होम करायला तरी काही हरकत नाही. तुम्ही बाराच्या आतमध्ये शनिवारी करू शकता आणि अगदी दहा मिनटं लागतात. रविवारी तर दुसऱ्या दिवशी आपल्याला सुट्टीच असते. त्याच्यानंतर जर तुम्हाला आठवड्यातनं सुद्धा जमत नाही आहे तर तुम्ही अमावस्या, पौर्णिमा किंवा दुर्गाष्टमी या दिवशी तरी तुम्ही कर्पूर होम करा. खूप चांगले रिझल्ट आहेत ह्याचे, तुम्ही करून बघा, त्यानंतरच कमेंट तुम्ही मला टाका. अतिशय चांगलं पॉझिटिव्ह वातावरण होतं घरामध्ये आणि तुम्ही रोज केला तर खरंच लवकर रिझल्ट मिळतात ह्याचे. पंधरा दिवसातनं महिन्यातनं एकदा करणार तर ऑब्व्हियसली घरात किती निगेटिव्हिटी आहे तेवढी निगेटिव्हिटी जाण्यासाठी तेवढा कालावधी तर लागतोच. त्यामुळे जर दररोज आपल्या घरात जर कर्पूर होम आपण केला तर लवकरात लवकर ती पॉझिटिव्ह एनर्जी डेव्हलप होते, निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघून जाते आणि आपल्या घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होतं. आणि वातावरण पॉझिटिव्ह झाल्यामुळे आपोआपच आपले मूड पण चांगले राहतात आणि मग घरातली जी भांडणं आहे, कटकटी आहेत त्यासुद्धा कमी होतात, घरातलं आजार पण देखील त्याच्यामुळे कमी होतं. त्यामुळे हा कर्पूर होम नक्की करायचा. खूप साधी सोपी सेवा आहे. स्वामी नेहमी सांगतात की तुम्ही संसाराबरोबर परमार्थ साधायचा आहे, असं नाही की तुम्ही संसार, तुमचं नोकरी, हे ते हे सगळं सांभाळून तुम्हाला परमार्थ करायचा आहे. आणि खूप पाच ते दहा मिनिटाच्या सेवा असतात आणि त्यातूनही त्यांनी मार्ग दिलेला आहे की रोज नाही जमत तर तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी तुम्ही ह्या सेवाच घरात जरूर करा. आणि हे करायचं आहे कोणासाठी? आपल्या स्वतःसाठीच ना. मग थोडंसं आपण लवकर उठायचं किंवा थोडं व्हॉट्सॲप फेसबुक कमी वापरायचं तर नक्की आपल्याला तेवढा पाच दहा मिनिटाचा वेळ मिळतो. त्यामुळे ह्या सेवा आहेत त्या करायच्या. आणि खरंच मी खूप हक्काने सांगते आहे, कारण की ह्याचे रिझल्ट खरंच खूप चांगले आहेत, म्हणून त्यामुळे जीव असा तळमळतो की नाही सगळ्यांनी करा आणि ह्याचे रिझल्ट तुम्ही बघा. तर नक्की ही सेवा सगळ्यांनी करा. आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.